हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला तर मग आज आपण जाणार आहोत आमरस खायला. चला.
ओ, आमरस खायला चाललो आम्ही. आज आम्ही जाणार आहे मेट्रोनी, फ्रॉम कार टू मेट्रो. आणि आम्ही मेट्रोवरून रामवाडी वरून पकडून मेट्रोनी जाणार आहे आमरस थाळी खायला. खूप खुशी होती आहे.
आणि या शाही भोज रेस्टॉरंटमध्ये या या आणि स्पेशल आमरस खा.
आमच्या ताटात
वगैरे घालून काय बोलते मी आणि
इथे पण आंबे वगैरे किती ठिकाणी आले.
हा, करा बडबड.
नाहीच आहे केसरचा सीझन.
आमरस आवडतो का तुला?
मे मध्ये येतो.
मला
किती आमरसाच्या वाट्या
यावेळी ऊन होतं ना.
हे पण आहे. यांना विचारा ना, वलसाडवाले नाही.
ऊन होतं ना.
ती नवसारीवाली पण आहे माझ्यासोबत.
आमरसच्या वाट्या किती पिणार आहे?
काय झालं?
पाच पाच.
केसर उशिरा येतो.
बापरे. नाही, मी तर तीनच.
केसर खूप उशिरा येतो आणि सर्वात शेवटचा आंबा असतो लंगडा.
बर, ठीक आहे, चालेल, बघू आपण.
आणि तो मोठा कोणता असतो? लय 1 किलो.
बदाम, बदाम.
नाही नाही नाही, तो नाही.
नाही, तो नाही, मलकोंबा म्हणून असतो एक.
त्या साईडला.
आणि अडवलंय.
मी यांना म्हटले एकदा ह्या मंदिरात जाऊन बघू काय आहे, कारण इतकं छान दिसतं ते.
त्याच्यापेक्षा वहिनी वरती ना.
हा, इथे पण. हा, इथे वरती.
शंकराचं मंदिर आहे. मग शंकराचं मंदिर आहे आणि शेजारी.
किती वेळा म्हणते यांना.
अगं बाई, गर्दी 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 गर्दी. नाही, फोटो नाही काढते, व्हिडिओ. गर्दी गर्दी. तो वेन ब्लॉग बनवताय तुम्ही? बापरे, waiting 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 waiting.
म्हणून तर मग मी म्हटली ना त्यांना.
बसा आता.
कंजेस्टेड वाटलं म्हटलं, म्हणून आम्ही विचार करतोय. मग लगेच ऑनलाईन बघितलं, चल म्हणे भोजला जाऊ.
जेवण करण्यासाठी पण वेटिंगला थांबावं लागतंय आपल्याला.
हो ना, सांगू पण भूक लागली सगळं बघून.
किती छान ना. डेस्टिनेशनवर पोहोचल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं म्हणजे फोटो आणि मेमरी क्रिएट करणे. आता आम्हाला फोटोचा तर नाद जामच आणि त्यात मला बापरे, मी तर स्वतःहून सांगत असते, प्लीज फोटो घ्या, प्लीज फोटो घ्या, कारण मला ना गोष्टी जपून ठेवायला आवडतात आणि माझ्या मैत्रिणींसोबत मला प्रत्येक क्षण साठवून कसा ठेवता येईल याच मागे मी खरं तर लागलेली असते. जे काय बाहेरचं वातावरण आहे ते आपल्या फोनमध्ये कैद झाल्यानंतर ते आपल्याला एक छानसं पुढे सुखद आठवण म्हणून त्यात रूपांतर होतं. चला तर मग आता आपण बसणार आहोत आमरस थाळी खायला. फोटो काढून घेतले ते मध्ये मी तुमचं थोडंसं एंटरटेन करावं म्हणून फोटो टाकलेले.
1, 2, 3, 4, 5, 8, 8 वाट्या, 8 वाट्यांचा हा भंडारा, 8 वाट्यांचा हा झाला.
तू ये तोपर्यंत.
है ना, भूक लगी है, खाना दो.
लगी है, खाना दो.
नाही, ते सेल्फी घेते.
नाही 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 घेते सेल्फी, व्हिडिओ घेते मी.
आम्ही येतोय.
डोसा, इडली, सांबर, चटणी, चटणी.
चटणी घे आणि वड्यासोबत. रेड पण चटणी, रेड पण चटणी.
निलिमा का स्पेशल दाल वाटी.
बेटा, सगळं खायचं, एकच गोष्ट नाही खात राहायचं. बस खाली.
वा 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 वा, किती मजा झाली, मजा झाली नुसती.
स्टार्ट पण केलं.
कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय?
अरे अरे, फ्लेवर पण आला, फ्लेवर पण आला का? खरंच भारी आहे. रामनवमी आज बी कटो.
हो ना, छान वाटतंय. आमरस आलेला आहे, कैवल्य आमरस.
काका, असं नसतं चिटिंग. आम्हाला नाही दिलं.
आहा,
किती वाटी खायचं?
किती वाट्या, किती वाट्या, किती वाट्या?
एकमेकांना भरवणार.
किती खाणार आहे, किती खाणार आहे?
खाणार आहे, खूप खाणार.
वा वा वा.
खरं लय भूक लागली.
अशा प्रकारे थाळीवर ताव मारून आम्ही निघलो, कारण इतका मनसोक्त आमरस खाल्ला होता ना, बापरे, खूप दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि तुम्ही बघू शकता किती वेटिंग आहे, लोक अक्षरशः थांबून थांबून जातात जेवण करायला. आणि तोपर्यंत सायली सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद, लवकर भेटूया, बाय बाय.
व्हिडिओ का करताय?